नमस्कार, Rajani Kalbhor Kitchenमध्ये मी Rajani Kalbhor आपले स्वागत करते. आज आपण रेडीमेड गुलाबजाम प्रीमिक्स पासून तोंडास टाकताच विरघळणारे मऊसूद गुलाबजाम कसे बनवायचे हे पाहणार आहोत. आपल्याकडे छोटी पार्टी असेल किंवा काही सण समारंभ, अशा वेळेस आपण काहीतरी गोड पदार्थ बनवतो. अशा वेळेस पसंती दिली जाते बाजारामध्ये जे रेडीमेड गुलाबजाम प्रीमिक्स मिळते त्यापासून गुलाबजाम बनवायला. पण बऱ्याचदा गुलाबजाम वळताना त्यांना चिरा पडतात किंवा काही वेळेस गुलाबजाम पाकात टाकल्यावर पाक आतपर्यंत नीट मुरत नाही, गुलाबजाम आतमध्ये कच्चेच राहतात. असे होऊ नये यासाठी कोणत्या कोणत्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यायचे हे आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गुलाबजाम बनवण्यासाठी आपण इथे चितळेचे दोनशे ग्रॅम प्रीमिक्स घेतले आहे, पाचशे ग्रॅम साखर, अर्धा कप म्हणजेच एकशे पंचवीस एम एल दूध. एखाद्या बाउलमध्ये रेडीमेड प्रीमिक्स काढून घ्यायचे, त्यातील गुठळ्या हाताने मोडून घ्यायच्या. गुठळ्या मोडून झाल्यावर थोडे थोडे दूध टाकून पीठ हलक्या हाताने मळून घ्यायचे. आपण येथे दोनशे ग्रॅम प्रीमिक्ससाठी एकशे पंचवीस एम एल दूध वापरले आहे. पीठ अगदी हलकेच मळायचे, कणकेच्या पिठासारखा जोर नाही लावायचा. पीठ मळण्यासाठी तुम्ही पाणी वापरू शकता, पण गुलाबजामची चव वाढवण्यासाठी दुधाचाच वापर करावा. सुरुवातीला पीठ सैलसर वाटते. पाच मिनिट पीठ झाकून ठेवायचे. पाच मिनिटांनंतर तेलाचा हात घेऊन परत मिनिटभर पीठ मळून घ्यायचे. या पिठाचे साधारणतः मध्यम आकाराचे चाळीस ते पंचेचाळीस गुलाबजाम होतात. पिठाचे समान चार भाग करून घ्यायचे. तीन भाग झाकून ठेवायचे. एका भागाचे छोटे छोटे दहा ते बारा भाग करायचे, जेणेकरून आपले सगळे गुलाबजाम एकसारखे व्हावेत म्हणून.
त्यानंतर तेलाचा हात घेऊन तळ हातावर पिठाच्या गोळ्यांना असा आकार द्यायचा. पीठ जास्त घट्ट किंवा जास्त सैलसरही नाही, अगदी प्रमाणबद्ध आहे. त्यामुळे गुलाबजामचे गोळेही अगदी छान होत आहेत, कुठेही एकही चीर नाही पडत. अशाच प्रकारे सगळे गोळे बनवून घ्यायचे. बाउलमध्ये झाकून ठेवायचे म्हणजे हवेने सुकत नाहीत. राहिलेल्या तीनही भागांचे गोळे याच पद्धतीने बनवून घ्यायचे आणि झाकून ठेवायचे. आता गुलाबजामसाठी लागणारा पाक बनवूया. एका भांड्यामध्ये पाचशे ग्रॅम साखर टाकायची, अर्धा लिटर पाणी टाकायचे, गॅस चालू करायचा. आवडत असल्यास अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची, थोड्या केशर काड्या टाकायच्या. हे अगदी ऑप्शनल आहे. साखर फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. पॅकेटवर सहाशे ग्रॅम साखर टाका असे लिहिलेले असते, पण त्याने खूपच गोड गुलाबजाम होतात, म्हणून दोनशे ग्रॅम प्रीमिक्ससाठी पाचशे ग्रॅम साखर, अर्धा लिटर पाणी हे अगदी बरोबर प्रमाण आहे. पाकाला उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनिटातच गॅस बंद करायचा. एका छोट्या कढईमध्ये गुलाबजाम तळण्यासाठी तेल तापत ठेवायचे. तेल जास्त गरम नसावे. तेल जास्त गरम झाल्यास गुलाबजाम वरून करपतात व आतमध्ये कच्चेच राहतात. पिठाचा छोटा तुकडा टाकून तेल किती गरम आहे ते चेक करायचे. पिठाचा छोटा गोळा हळूहळू वर आला की समजावे तेल बरोबर प्रमाणात गरम आहे ते. तेलामध्ये हळूहळू एक एक गुलाबजाम टाकायचा, जेवढे बसतील तेवढे गुलाबजाम टाकायचे. झाऱ्याने गुलाबजाम सतत हलवत राहायचे.
झाऱ्याने सगळे गुलाबजाम एकदम काढून घ्यायचे. राहिलेले गुलाबजामही असेच तळून घ्यायचे. तीन ते चार बॅचमध्ये सगळे गुलाबजाम तळून घ्यायचे. सगळे गुलाबजाम तळून झालेत. पाकही तयार आहे, त्यामध्ये गुलाबजाम टाकायचे. एकदम उकळत्या पाकात गुलाबजाम नाही टाकायचे, तसेच एकदम थंड पाकातही नाही टाकायचे. पाक मध्यम गरम असताना गुलाबजाम टाकायचे. पाक जर एकदम थंड झाला असेल तर त्याला थोडे गरम करून घ्यायचे. आपण येथे एका मोठ्या बाउलमध्ये सगळे गुलाबजाम घेऊया. त्यावर वरून पाक टाकायचा. तुम्ही एखाद्या पसरट भांड्यामध्येही गुलाबजाम मुरण्यासाठी ठेवू शकता. हे गुलाबजाम आठ ते दहा तास किंवा रात्रभर तसेच मुरत ठेवायचे. तुमच्याकडे जर काही कार्यक्रम असेल तर तुम्ही आदल्या दिवशीच गुलाबजाम बनवून ठेवू शकता. म्हणजे गुलाबजाममध्ये छान आतपर्यंत पाक जातो असे रसरशीत मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारे गुलाबजाम तयार होतात. तुम्हीही पहिल्याच प्रयत्नात असे मऊसूद गुलाबजाम बनवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.